जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
असं वाटत येडा माय वरवाणी उडाव, असं वाटत येडा माय वरवाणी उडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हो नव्हतं माहित माझ्या सपनात आली, रामाच्या पारी माझी झोपच उडाली. जिकडं पहाव तिकडं डोळ्या पुढं आली, डोंगराला जाण्याची तयारी मी केली. नको अंत ग पाहू दर्शन हे घडाव, नको अंत ग पाहू दर्शन हे घडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. अग हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. अग तुझ्या दरबारात माझ पडलं या पाऊल, अंगावर आला काटा लागली आता हूल. हे भावान भक्तीची वाहिला मी फुलं, चढतो मी पायरी माझ सार्थक झालं. गर्व अहंकार तुझ्या चरणी सोडाव, अग गर्व अहंकार तुझ्या चरणी सोडाव.
जगजननी अंबाबाई देवी सखे जगजननी तुळजाबाई भोळी आणि कोशिंबीर लावण्या अंबाबाई देवी सखे जगजननी अंबाबाई देवी सखे जगजननी तुळजाबाई माधव सुत केशवसुत देव अंबाबाई देवी सखे जगजननी अंबाबाई देवी सखे जगजननी तुळजाबाई.
झालं का?
उदक सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरी गंगा वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशीमाळा सद्गुरुवावी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ्या अंबाबाई अम्मेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी तुझे लाभ.